नमस्कार, मी अश्विनी. मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत मस्त अशी चिकन थाळी, म्हणजेच चिकनचा पातळ रस्सा आणि चिकन सुक्कं. तर एकच वाटण तयार करून आपण सुक्कं चिकन आणि रस्सा चिकन करणार आहोत. तर कशा पद्धतीने मी हे चिकन एकाच वाटणापासून तयार करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या छानशा रेसिपीला. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ लावून हे चोळून घेणार आहे. चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवल्यामुळे चिकनची चव अधिक वाढली जाते. त्यामुळे मीठ आणि हळद हे चिकनमध्ये मुरते. त्यामुळे असे 10 ते 15 मिनटं आपल्याला हे चिकनमध्ये लावून ठेवायचे आहे. आता याचे मी अर्धे अर्धे भाग करते. तर अर्ध्या भागाचा मी चिकन रस्सा करणार आहे आणि अर्ध्या चिकनचं मी सुक्कं चिकन करणार आहे. कारण की पातळ रश्श्यासाठी आपण अळणी चिकन बनवून घेणार आहोत आणि सुक्कं चिकन हे आपण डायरेक्ट करणार आहोत. तर त्यासाठी मसाला मी तयार करून घेतलेला आहे. इथे मी अर्ध चिकन मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण की ते आपल्याला वाफलून घ्यायचं नाही. फक्त रस्सा चिकन हे आपल्याला वाफलून अळणी रस्सा त्याचा करून घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, ते चिरून घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याची चिरून घेतलेली आहे आणि एक टॅमॅटो, हे सर्व भाजून घेतले. त्यानंतर थोडीशी मूठभर चणाडाळ घेतलेली आहे. साधारणपणे पोहे खाण्याचे 2 चमचे चणाडाळ असेल, ती मी भाजून घेतलेली आहे. थोडीशी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही, करपवायची नाही. थोडीशी आपली साधारण थोडेसे डागडाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लसूण 15 ते 20 पाकळ्या आणि आलं, हे असं सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण अळणी रश्श्यासाठी फोडणी करून घेऊया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा लालसर भाजल्याच्या नंतर यामध्ये चिकन जे आपण हळद मीठ लावून ठेवलेले होते ते घालून घेणार आहोत आणि हे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण की तेलामध्ये परतल्यामुळे याचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. त्यामुळे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता चिकन तेलामध्ये चांगले परतून झालेले आहे. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचे आहे, जेणेकरून टोपाच्या आतमध्ये वाफेवर चिकन छान शिजलं जाईल आणि ते खाली करपणार नाही आणि वरती पाणी देखील गरम होईल. तर अशा पद्धतीने मी एक ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे. आता खाली तुम्ही टोपामध्ये पाहू शकता की चिकनला छान पाणी सुटलं गेलेले आहे, कारण की आपण हळद मीठ लावल्यामुळे चिकनला चांगलं पाणी सुटलं जातं. आणि वरचं जे गरम पाणी आहे ताटामधलं ते आता यामध्ये ओतून घेऊया आणि याला चांगलं शिजून घेऊया.
तोपर्यंत आपण सुक्कं चिकन तयार करून घ्यायचं आहे. तर आता सर्व मसाला मी बारीक वाटून घेतलेला आहे. तर सर्व मसाला बारीक वाटताना फक्त चणा डाळ जी आहे ती वेगळी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, कारण की ती फक्त आपल्याला रश्श्यामध्ये वापरायची आहे, सुक्कं चिकन जे करणार आहोत त्याच्यामध्ये वापरायची नाही. तर आता मसाला तयार करून झालेला आहे आणि जो रस्सा आपण केलेला आहे त्याला सुद्धा छान उकळी फुटलेली आहे. आता इथे सुक्कं चिकन तयार करण्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये मी 2 पाळ्या तेल घालून घेते आणि या तेलामध्ये आपल्याला हे सर्व चिकन घालून घेऊन चांगलं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. सुक्कं चिकन ज्या वेळेला आपण आळणी शिजवून त्यातलं सेपरेट काढून शिजवतो त्यापेक्षा ही पद्धत चांगली आहे. जी तेलामध्ये आपण चिकन शिजवून घेतल्यावर त्याची चव अधिकच वाढली जाते, म्हणजे तळून घेतल्यावर त्याची चव अधिकच वाढली जाते. त्यामुळे चिकन हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. असं बाजूने तेल सुटलं गेलेलं आहे, म्हणजे चिकन आपलं छान असं तळून झालेलं आहे, फ्राय झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सुक्कं चिकन बनवलं तर चिकन खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. तर अळणीमध्ये ज्या वेळेला आपण चिकन शिजवून घेतो आणि त्यातलं रश्श्यासाठी सेपरेट आणि अळणी शिजवलेलं सेपरेट काढतो, ती देखील रेसिपी मी अपलोड केलेली आहे. ते सुद्धा चांगलं लागतं, पण त्याच्यापेक्षा हे असं तळून घेऊन चिकन खूप छान टेस्टी होतं. तर सुक्कं चिकनसाठी हे असं चिकन तळून घ्यायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये जी शिल्लक राहिलेलं तेल आहे त्यामध्ये आपण मसाला घालून घेऊया, कारण की चिकन आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर जास्त मी तेल घालते. आता इथे मी घरचा कांदा लसूण वापरलेला आहे, तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त तिखट इथे वापरू शकता. तर इथे मी घाटी पद्धतीचा कांदा लसूण वापरलेला आहे. आणि जो आपण मसाल्याचं वाटण तयार केलेलं होतं तर त्या वाटणातील मी अर्धं वाटण या तेलामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. आणि अर्धा जो मसाला वाटण आहे ते आपल्याला पातळ रश्श्यासाठी ठेवायचं आहे. आता थोडंसं 1 चमचाभर चिकन मसाला मी यामध्ये घालून घेते. त्याच्या व्यतिरिक्त मी कोणताही मसाला वापरलेला नाही, धने पावडर नाही किंवा एक्स्ट्रा खडा मसाले नाहीत, कोणताही नाही. अगदी साध्या पद्धतीने ही चिकनची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर घरचा कांदा लसूण मसाला आणि फक्त एखादा चमचा चिकन मसाला इथे वापरला आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे तळून घेतलेलं आपण चिकन आहे ते घालून घेणार आहोत.
तर हे सर्व चिकन मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे परतून घेऊया. आता हे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थंड पाणी वापरायचं नाही, कारण की त्यामुळे चव देखील बिघडते आणि आपले ज्या काही भाज्या असतात त्याला कट देखील येत नाही, त्यामुळे गरम पाण्याचा इथे वापर करायचा आहे. तर थोडंसं एक ग्लासभर मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे, कारण की मला एकदम जास्त सुक्कंही नाही करायचं, ग्रेव्हीसारखं सुक्कं चिकन करायचं आहे. त्यामुळे जास्त मी घट्ट करणार नाही, थोडंसं सैलसरच ठेवणार आहे. त्याला मसाला राहिला पाहिजे चिकनबरोबर थोडासा ग्रेव्हीसारखा. तर थोडंसं अजून पाणी घालून घेते मी. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण की आपण ज्या वेळेला चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे बेतानेच मीठ इथे अंदाजानुसार घालायचं आहे. आता मीठ घालून घेऊन थोडंसं परतून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तळून घेतल्यामुळे आपलं चिकन हे 70 ते 80% शिजलं गेलेलं आहे, पण अगदी 10-20% जे चिकन राहिलेलं आहे शिजायचं ते देखील यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जाईल. आता तोपर्यंत सुक्कं चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण अळणी रस्सा जो आहे तो एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि जे आपण चिकन घातलेलं होतं त्याच पातेल्यामध्ये आपल्याला पातळ रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे, त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे, बाकी कोणताही मसाला वापरलेला नाही. आणि जे काही वाटण आपण शिल्लक ठेवलेलं होतं ते घालून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही सुक्कं चिकन आणि पातळ चिकन हे एकाच वाटणामध्ये तयार होतं. तर आता हे वाटण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडासा 1 चमचाभर चिकन मसाला घालणार आहे, तो देखील या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही वाटण शिल्लक होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आहे आणि यामध्ये घालून हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झालेलं आहे, याला तेल देखील सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जी चणा डाळीची पावडर तयार करून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहे. पूर्णपणे वाटण चांगलं भाजून झाल्याच्या नंतर, तेल सुटलं गेल्याच्या नंतर अगदी शेवटी आपल्याला हे चणा डाळीचं जे पीठ आहे, जे वाटून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं नाही, चणा डाळ भाजून त्याचं मिक्सरला पीठ तयार करायचं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे. आणि हे वाटणामध्ये घातल्याच्या नंतर जो मसाला आहे तो टोपाला चिकटला जातो, त्यामुळे अगदी शेवटी घालायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण जी चणा डाळ आहे ती भाजून घेतलेली होती, त्यामुळे ती चणा डाळीचं पीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला अगदी 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून यातील गाठी निघून जातील आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये जे आळणी पाणी आपण काढून ठेवलेलं होतं, आळणी चिकन रस्सा जो काढून ठेवलेला होता तो घालून घेऊया. आता याच्यामध्ये देखील आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की थोडंसं जास्त चिकनचा रस्सा करायचा आहे, त्यामुळे थोडंसं 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. पाणी हे गरमच वापरायचं आहे आपल्याला. तर असं हे पाणी घालून घेतल्याच्या नंतर चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि याला उकळी येऊ देऊया. तर चिकन रस्सा शिजतोय तोपर्यंत आपण चिकन सुक्कं शिजलंय का ते पाहूया. तर चिकन सुक्कं देखील छान शिजलं गेलेलं आहे, याला चांगलं असं तेल सुटलं गेलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल किती छान चिकन झालेलं आहे. तर हे थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेणार आहे. थोडीशी हातावर चोळून यामध्ये कसुरी मेथी घालून घेऊया. तर कोथिंबीर देखील तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी इथे वापरली नाही आहे. तर कोथिंबीर घातल्यामुळे तर अधिकच छान असं हे चिकन सुक्कं दिसणार आहे आणि चिकन रस्सा देखील. तर थोडीशी कसुरी मेथी घालून हे परतून घेऊया आणि तयार झालेलं आहे आपलं मस्त असं सुक्कं चिकन. तर एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. अशी चिकन तेलामध्ये तळून घेऊन आणि नंतर मसाल्यामध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर छान असं चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. आता चिकन सुक्कं तयार झालेलं आहे तोपर्यंत पातळ चिकन रश्श्याला देखील छान उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये देखील कसुरी मेथी थोडीशी हातावर क्रश करून घालून घेऊया आणि याला देखील छान कट आलेला आहे. तर तयार झालेला आहे आपलं चिकनचा पातळ रस्सा देखील. तर अशा प्रकारे एकच वाटणाचा वापर करून सुक्कं चिकन आणि पातळ चिकन रस्सा हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा चिकनचा रस्सा आणि चिकन सुक्कं ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर अशा प्रकारे चिकन सुक्कं आणि चिकन रश्श्याबरोबर छान अशी बाजरीची भाकरी, कांदा, काकडी आणि लिंबू असा मस्त बेत आणि चिकन थाळी अशी आपली तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.